ज्यांना असं वाटतं ना की बेसन भाजण्यासाठी तूप जास्त लागतं, तर मी इथं आहे ना बेसन न भाजता अगदी गोल गरगरीत तोंडावर नाही तर होटावर विरघळेल असा लाडू बनवलाय. हा लाडू आहे ना तुम्ही दिवाळीसाठी किंवा गौरी गणपतीसाठी कधीही बनवू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना आपण अगदी प्रमाणबद्ध रेसिपी बघणार आहोत आणि प्रमाणबद्ध रेसिपी म्हटलं की लाडूचा हा पहिला नंबर असतो. लाडू बघू शकताय अगदी गोल गरगरीत झालाय, अगदी पेढ्यासारखा हा लाडू होतो आणि विशेष म्हणजे याला तूप सुद्धा जास्त लागत नाही. खूप मौसूद आणि तोंडात टाकला की विरघळेल इतका सुरेख लाडू होतो. रेसिपी जर म्हणाल ना तर इतकी सोपी रेसिपी आहे आणि ज्यांना असं वाटतं ना, जे नवीन शिकणारे असतात त्यांना असं वाटतं की मला जमणार नाही, हा व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला नक्कीच जमेल. इथं बघा एक कप डाळवं घेतलेले, याला भाजकी डाळ सुद्धा म्हणतात आणि इथं घेतली आहे चण्याची कच्ची डाळ घेतलेली आहे. आता ह्याचं प्रमाण जर सांगायचं झालं ना तर एक कप डाळवं घेतले आणि अर्धा कप चण्याची डाळ घेतलेली आहे. आणि पॅनवर आपल्याला अगदी कमी हीटवर, लो हीटवर ही डाळ डाळवं भाजून घ्यायची आहे. जितकी लो हीटवर ही डाळ भाजली जाते ना तितकाच लाडवाला खमंगपणा चांगला येतो आणि अगदी डाळ जर करपली तर लाडवाची टेस्ट बिघडते. आणि बोलता बोलता बघा इथं डाळवं चांगलं भाजून घेतले, एका परातीमध्ये ना हे डाळवं काढून घेणार आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला आहे ना अर्धा कप चण्याची डाळ घालायची आहे आणि ही सुद्धा आहे ना आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता इथं मी डाळ भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळं ज्यांना बेसनाचे लाडू करायला अवघड वाटतात, अगदी किचकट वाटतं हे काम, तर त्यांच्यासाठी आहे ना अगदी सोयीस्कर हा व्हिडिओ आहे. आणि गौरी गणपतीच्या वेळेला आहे ना कामाचा व्याप इतका वाढलेला असतो, त्यासाठी आहे ना हा लाडू अगदी परफेक्ट, कमी खर्चा आणि कमी वेळेचा. आणि बोलता बोलता इथं बघा चण्याची डाळ सुद्धा चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेतली. अशी डाग पडेपर्यंत भाजून घेतली ना तर लाडू अजिबात भाजत नाही. आता ह्या दोन्ही डाळी ना आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. अगदी यामध्ये ना हलका कोमटसरपणा सुद्धा नसायला पाहिजे. जितकी पूर्ण थंड असेल ना डाळ तितकीच आहे ना यामध्ये तूप व्यवस्थित बसलं जातं, म्हणजे तुपाचं प्रमाण याच्यावर व्यवस्थित ठरलं जातं. आता इथं मिक्सरचं भांडं घेतले आणि ह्या दोन्ही डाळी आपल्याला या मिक्सरमधून वाटून घ्यायच्यात. आता वाटत असताना काय झालं, मध्येच माझा छोटं भांडं खराब झालं, म्हणून मी काय केलं मोठ्या भांड्यामध्ये हे डाळवं काढून घेतलं.
डाळ व्यवस्थित वाटली आहे, परात घेतली आणि ही डाळ आपल्याला आहे ना हे पीठ चाळून घ्यायचंय. जितकं हे पीठ आहे ना दाणेदार असतं, थोडंसं रवाळ असतं ना, तितकाच लाडू आहे ना टाळ्याला अजिबात चिटकत नाही. आता हे चांगलं चाळून घेते. तर बघा यामध्ये ना तुम्हाला डाळीचे कण दिसत असतील आणि ही डाळ आपल्याला आहे ना वेस्ट जाऊन द्यायची नाहीये. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना परत काढून घेणार आहे आणि फिरवून घेणार आहे. ही सुद्धा डाळ बघा चांगली वाटलेली चाळून घेतली आणि यामध्ये ना फक्त एक चमचा डाळीचा कण निघालेत. आता हे कण आपल्याला डाळ पिठामध्ये घालायचे नाहीत तर फेकून देणार आहे मी. इथं आहे ना अगदी रवाळ हे पीठ झालेले. आता हे पीठ आपल्याला साईडला ठेवायचंय आणि ज्या कपानी डाळवं मोजलं होतं ना त्याच कपानी इथं साखर घ्यायची. आता याचं प्रमाण जर म्हणाल ना तर ही अगदी प्रमाण परफेक्ट आहे साखरेचं. साखर पूर्ण वाटून घेतलेली, बारीकसर वाटून घेतली. आता इथे तडका पॅनमध्ये ना पाऊण कप आपल्याला तूप घ्यायचंय. तूप चांगलं गरम करून घ्यायचंय, अगदी कडकडीत गरम नाही करायचंय. आणि तूप आहे ना आपलं बोट सोसवेल असं कोमटसर असलं पाहिजे, अगदी थंड घालू नका. थोडंसं कोमटसर तूप घातलं ना तर लाडवाला ना सुगंध चांगला येतो. आणि हे ना आपल्याला जसं लागल तसं यामध्ये तूप घालून घ्यायचंय. आता इथं ना मी तूप चांगलं लाडवाला चोळून घेते आणि बघू शकताय मी यामध्ये ना एकदम तूप घातलेलं नाहीये. एकदम जर तूप घातलं ना तर आपलं जे पीठ आहे ना ते पातळसर होऊ शकतं. पहिले चार चमचे घातले आणि परत चार चमचे घातले, असे आठ चमचे तुपाचे झालेले आहेत. आणि हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचे. आता पिठाला आहे ना राहिलेलं सगळं तूप घालून घेते आणि हे सुद्धा आहे ना चांगलं चोळून घ्यायचे. बघू शकताय तूप अगदी जास्त झालेलं नाहीये आणि अगदीच कमी सुद्धा पडलेलं नाहीये. परफेक्ट तुपाचं प्रमाण इथं झालेलं आहे. आता जी आपण साखर मिक्सरमधून काढून घेतली होती साखरेची पिठी, ती यामध्ये मिक्स करायची आहे. आणि साखरेची पिठी घातली ना की जी हाताची ऊब असते ना त्या उबीमुळे ना साखरेला पाणी सुटतं आणि लाडू वळायला सुद्धा अगदी पटकन आणि सहज होऊन जातं. आता इथं लाडू चांगला वळायला मिश्रण तयार झाले. यामध्ये ना एक चमचा वेलची पूड घालून घेते. तुम्ही ना इथं चारोळी सुद्धा घालू शकता, पण बेसनाच्या लाडूला चारोळी काय व्यवस्थित लागत नाहीत म्हणून मी घातलेली नाहीयेत. आणि हे चांगलं वेलची पिठामध्ये चोळून घ्यायची आहे.
याच्यामध्ये जर गाठी तुम्हाला वाटत असतील ना तर गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या, गाठ अजिबात ठेवायची नाही. आणि बघा हातामध्ये घेतला ना तर याचा मुटका चांगला होतोय. आता आपण आहे ना लाडू वळवायला घेऊया. अगदी सो सहज आणि सोपा लाडू वळवायला येतो, अजिबात जास्त जोर लागायला लावायला लागत नाही. आणि बघा तुपाचं प्रमाण इतकं व्यवस्थित झालंय ना की हाताला जास्त तूप सुद्धा लागत नाहीये, अगदी तुपाट तुपाट सुद्धा हा लाडू लागत नाही. परफेक्ट असा हा लाडू होतो, अगदी मऊ पेढ्यासारखा हा लाडू तयार होतो. आणि लाडू मी आहे ना लाडू लाडूला गार्निशिंगसाठी थोडासा पिस्ता लावून घेणार आहे, तर तुम्ही काजू किंवा बदाम काही लावू शकता. आणि असाच आहे ना सगळे लाडू मी वळवून घेते. लाडू बघू शकताय खूप छान कलर आलेला आहे याचा. इथं लाडू तयार झालेत, तुम्ही सुद्धा असे लाडू करून बघा.